अहो काय सांगावं राव, निसर्गाच्या लहरीपणा पुढं कुणाचं काय चालतंय होय? मागील काही दिवसांपासून आपल्या राज्यात अवकाळी पावसासाठी वातावरण तयार झालं होतंच. हवामान खात्यानं पण इशारे दिले होते आणि आता बघा, विदर्भात या अवकाळीनं अक्षरशः शेतकऱ्यांच्या तोंडचा घास हिरावून नेल्याचं चित्र समोर आलंय. तिथला एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर लोकांच्या डोळ्यात पाणी आणतोय. व्हिडिओ दिसतंय की एका बाजार समितीच्या आवारात अचानक जोरदार पाऊस सुरू झाला. अनेक शेतकऱ्यांनी आपला माल, आपल्या भुईमुगाच्या शेंगा विक्रीसाठी आणल्या होत्या. काही माल उघड्यावरच होता. पावसाचा जोर इतका भयंकर होता की काही क्षणातच सगळीकडे पाणी पाणी झालं आणि त्या पाण्यात त्या शेतकऱ्यानं जीवापाड कष्ट करून पिकवलेल्या भुईमुगाच्या शेंगा अक्षरशः वाहून जायला लागल्या. आपल्या डोळ्यादेखत वर्षभराची मेहनत अशी मातीमोल होताना बघून त्या शेतकऱ्याच्या काळजाचं पाणी पाणी झालं असेल. पण तो गडी धीर सोडणारा नव्हता. त्यानं स्वतःला अक्षरशः त्या पाण्याच्या लोंढ्यात झोकून दिलं. अंगावरचे कपडे भिजले, थंडी वाजत असेल, पण त्यानं त्याची पर्वा न करता तो आडवा झोपून पाण्याच्या त्या वेगाला कमी करण्याचा प्रयत्न करत होता. कसं तरी करून चार शेंगा वाचतील या आशेनं तो धडपडत होता. पण अहो, पावसाचा जोर इतका प्रचंड होता आणि तो एकटा जीव काय काय करणार? त्याची ती धडपड बघून अक्षरशः ऊर भरून येतोय. शेतकरी म्हणजे जगाचा पोशिंदा. वर्षभर तो राब राब राबतो. कधी ऊन, कधी पाऊस, कधी गारपीट, सगळ्या संकटांना तोंड देत तो पीक जगवतो. पिकाला पाणी देणं, त्याची मशागत करणं, खुरपणी काढणी आणि मग कुठं तो माल बाजार समितीपर्यंत पोहोचतो. पण या शेतकऱ्याच्या नशिबी बघा काय झालं. अगदी शेवटच्या टप्प्यात माल विकायला आल्यावर या अवकाळी पावसानं त्याच्या सगळ्या मेहनतीवर पाणी फेरलं, होत्याचं नव्हतं करून टाकलं. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर वाऱ्यासारखा पसरलाय. लोक तो व्हिडिओ बघून शेतकऱ्याच्या या अवस्थेवर हळहळ व्यक्त करतायत. अन्नदात्याची ही अवस्था बघवत नाही, सरकारनं या शेतकऱ्यांना मदत केली पाहिजे अशा प्रतिक्रिया येत आहेत. खरंच हे दृश्य कोणाचंही काळीज पिळवटून टाकणार आहे. या घटनेमुळे पुन्हा एकदा शेतकऱ्यांसमोरच्या अस्मानी संकटाचा प्रश्न ऐरणीवर आलाय. अवकाळी पाऊस आणि त्यामुळे होणारं नुकसान यावर तातडीनं काहीतरी उपाययोजना करण्याची गरज आहे, नाहीतर असाच बळीराजा खचत जाईल. दरम्यान तुमच्या जिल्ह्यातील हवामान अंदाज पाहण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आत्ताच आपल्या ग्रुपवरती सामील व्हा.